पावनमारी ते टेंभुर्णी गट ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या वाघी रस्ताचे काम निकृष्ट दर्जाचे. डांबरीकरणाआधीच उघडला रस्ता, गावकरी संतप्त. संबंधित अधिकाऱ्याचे याकडे दुर्लक्ष. हिमायतनगर तालुक्यातील मौजे पावनमारी ते टेंभुर्णी गट ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या वाघी रस्त्याचे काम हे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्या अंतर्गत होत असून या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. गेल्या 2 महिन्याआधी या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या रस्त्याचे कोणतेही खोदकाम न करता मुरुमाचा कोणताही थर न टाकता सरळ चे काम झाले आहे. परंतु या रस्त्याच्या कामात डांबराचे प्रमाण अत्यल्प असून रस्त्यावर माती मिश्रित चुरी टाकण्यात आली, यावर दबाई देखील झाली नाही. त्यामुळे संबंधित रस्ता हा डांबरीकरणाआधीच उघडायला सुरुवात झाली असल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे.
कुठंच नाही हो,
कुठंच नाही, कुठं
हातानं
हातानं उकरायले बघ पूर्ण. हे काय आहे हे बघ पूर्ण. हा
हे डांबर पाय बाई,
काय नाहीच ना, पूर्ण हातानं उकरायला ना रस्ता.
पाय बाई,
हा हे बघ,
काय काय याला डांबर, हे बाई डांबर.
ती डांबर कुठं आहे? याच्यात डांबरच नाही,
डांबर आहे आणि गीट तरी आहे का खाली?
गिटही नाही याच्यात. हे पूर्ण चुरीवर का रोड केलेला आहे, चुरी टाकून.
हा,
हे कुठं काही उकरा हातानं.
बस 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 बस.
हा
ते बी बघा तुम्ही, कुठेच नाही, नुसतं मातोडीच आहे
हा कुठे मातीच आहे पूर्ण.
काहीच नाही हो.
आणि मुरुम सुद्धा टाकला नाही.
डांबर नाही, काहीच नाही.
हा हा
डांबर टाकीत गेला आहे करून.
हा डांबर केलेला आहे रोड, डांबरीकरण केलेला रस्ता
डांबर टाकलं.
डांबर टाकलं.
आहे.
आता याच्यावर काय की मिशन आहे म्हणा.
<laughs> हा ज्ञानेश्वर राहुलवार खडकेकर बोलतो. हे पावनमारी गट ग्रामपंचायत टेंभुर्णी आणि पावनमारी गट ग्रामपंचायत अंतर्गत रस्ता होत आहे. हे कॉन्ट्रॅक्टदार आहे कैलास माने पोटेकर, त्यांनी असे निष्कर्षाचे काम करत आहे. ते त्याला वारंवार आम्ही सांगून तरी पण त्यानं गुमावत नाही. कारण आम्ही प्रत्येक पहिला मुरुम टाकते वेळेस पण आम्ही रस्ता हा अडवला, तरी पण त्यानं ते कोणी शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही त्यानं. कारण आम्ही किती जरी सांगत आहे त्याला तरी त्यानं काहीही करणार झाला. कारण डांबर टाकलं, अक्षरशः तुम्ही बघा डांबर, कारण डांबरात पूर्ण माती मिक्स डांबर केलेलं आहे त्यानं. आणि पहिलं खोदकामसुद्धा केलं नाही. आणि पहिली सुरुवातीला सोलिंग टाकायची होती त्यांना, सोलिंग न टाकता त्यानं विहिरीचा मुरूम आणून पूर्ण आतरला आणि त्याच्यावरच त्यानं डांबरीकरण केलं. आणि डांबरीकरण एकदम निष्कर्षात केलेलं आहे, निव्वळ आपली चुरी वापरून डांबरीकरण केलेलं आहे. आणि साईटासुद्धा जे साईटा जास्त भरावं लागतात त्यांना एकदम फेसोफेस रस्ता केलेला आहे. साईटासुद्धा आगावच्या भरलेल्या नाहीत आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याला वारंवार सांगलं तरी ते आमचं ऐकित नाही. त्याच्यामुळं आम्हाला हे तक्रार.
संबंधित अधिकाऱ्याला सांगूनसुद्धा तो पण ऐकत नाही. एक दिवस अधिकारी इथं आला, डायरेक्ट जीपमध्ये आला आणि डायरेक्ट जीपमध्ये जशाला तसा त्यानं बघून परत परत गेला. आणि त्या इंजिनियरचं नाव आहे कांबळे, कारण त्यानं गाडीच्या खालीसुद्धा उतरला नाही. आम्ही शेतकरी त्याला बोलतो म्हणून.
नमस्कार. खडकी हे पावनमारी ते टेंभुर्णी गट ग्रामपंचायतचं काम या रोडचं चालू आहे. या रोडच्या साईडचे शेतकरी आहो आम्ही. हे रोडचं काम इतकं निटकूट दर्जाचं आहे की याला कुठं मुरुम टाकला नाही बराबर, की कुठं कोणती गिट्टी वापरली नाही बराबर. काय करायचं का म्हणून रोड केला की कोणत्या नालीचं कामसुद्धा येणं नाली उपशिली नाही की कुठं काही हे केलं नाही. जसा रोड होता का तसाच 2 दिवस ते याची जशी मशीन आणली फिरली का तर नावाला फिरली. डांबर टाक पहा साहेब तुम्ही हे डांबर कसं टाकलं याच्यावर, डांबर नावाची चीजच नाही याच्यात. त्याला काय रोड म्हणतात काय म्हणतात काय. आम्ही अधिकाऱ्याला फोन लावायलो हे करायलो तर कोणी फोन उचलायला तयार नाही, कोणी बोलायला तयार नाही. बोलले तर उडवाउडवीचे उत्तर द्यायले, आम्ही येऊत करूत फाऊत असं करू. ठेकेदार तर ऐकायला तयार नाही. हे सगळा मांजऱ्या मुरुम आणून टाकला आमच्या इथं, नुसता निष्कूट, नुसतं आता पाणी पडलं की त्याचा चिखोल व्हायचा. आणि कोणत्या सरपंचाला सुद्धा याची गरज नाही. आम्ही सरपंचाला सुद्धा फोन लावला की साहेब हे काम असं असं व्हायला, नाही नाही ते जा तुम्ही तिकडं त्या याच्याकडं ऑफिस आहे म्हणले, ते रेस्ट हाऊसपाशी ऑफिस आहे म्हणले त्याचं, तिथे जाऊन कंप्लेंट करा म्हणले, नसता तुम्ही गुत्तेदाराला बोला म्हणले. म्हणजे सरपंचाला काही घेणं देणं नाही किंवा कोण्या मेंबरला सुद्धा घेणं देणं नाही गट ग्रामपंचायत. असं काम झालेलं आहे. आम्ही शेतकरी या नात्यानं आम्हाला त्रास होते या उद्देशानं आम्ही हे तुम्हाला सांगत आहोत आमची कळकळ.
आमच्या गावातील पावनमारी ते टेंभुर्णी या गट ग्रामपंचायत अंतर्गत चालू असलेल्या रस्त्याचं काम हे फार निकृष्ट दर्जाचं होत आहे. ठेकेदार साहेबांनी कुठलंही खोदकाम न करता, कुठलंही चांगलं मटेरियल न वापरता थोडंसं गीट टाकून डायरेक्ट डांबर टाकून दिलेलं आहे त्याच्यावर. आणि डांबरही किती फार कमी प्रमाणात टाकलं हे तुम्ही बघा. आम्ही सुरुवातीपासूनच याला विरोध करत आहोत, पण ठेकेदार आमच्या विरोधाला न जुमानता आपलं काम हे आपल्या मनमानीपणानं चालू देत आहेत आणि हे काम फार फार खराब होत आहे.